विकास हाच मार्ग आणि जनसेवा हाच हेतू हा विचार घेऊन सामाजिक कार्यकर्ते चंद्रकांत आनंद उजागरे हे अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. चंद्रकांत उजागरे हे प्रभाग क्रमांक 13 अ अनुसूचित जातीमधून निवडणूक लढवणार आहेत. हे निवडणूक लढवत असताना राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षानं आपल्याला उमेदवारी द्यावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. आज राष्ट्रवादी भवन इथं पार पडलेल्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीप्रसंगी चंद्रकांत उजागरे हे सुद्धा हजर होते. यावेळी पक्षश्रेष्ठींसमोर आपल्या कामाचा लेखाजोखा उजागरे यांनी मांडला. या मुलाखतीप्रसंगी चंद्रकांत उजागरे यांच्यासोबत प्रभागातील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक 13मधून अनुसूचित जातीतून मी उमेदवारी करत आहे. माझं नाव चंद्रकांत आनंद उजागरे आहे. मी मागील वर्षी बी मी एक इलेक्शनला उभं होतो, तेव्हा देखील मला मतदारांनी मला मदत केली, त्यांनी चांगल्या प्रकारे मला मतदान केलं. यावेळेस नक्कीच माझा विजय प्रभाग क्रमांक 13मध्ये आहे. माझ्या संघ माझे सहकारी मित्र अभिषेक दादा कळमकर, दादाभाऊ कळमकर आणि लोकनेते निलेश लंके साहेब हे देखील माझ्या संघ माझ्या पाठीशी कायम उभा आहेत आणि निश्चितच आज माझी उमेदवारी जाहीर होणार आहे आणि प्रभाग क्रमांक 13मधून मी नक्कीच विजय मिळवणार आहे असं.